तर आज आहे गणपतीच्या विसर्जनचा दिवस, म्हणजे आज जाणार जाणारे बाप्पा आम्हाला सोडून, म्हणजे परत येणार आहे पुढच्या वर्षी. पण तो आता चाललाय ना, मग मला वाईट वाटतंय थोडाफार. तर आता आम्ही आरती करतो त्याची. मग चला आपण आरतीमध्ये जाऊ. तर तुम्ही बघू शकतात आम्ही एकशे एक मोदक बनवलेले तळलेले आणि चॉकलेट मोदक आम्ही दोघे घरी बनवले बाप्पाच्या प्रसादासाठी. मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा हो तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मग लवकर
पुढच्या वर्षी
लवकर या.
या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.